नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे धपाटे. आप-, त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. हे दहा धपाट्यासाठी पीठ घेतलं आहे. हे भाजणीचं पीठ आहे. हे आपण घरी करून सगळ्या पिठाचं मिळून करू शकतो किंवा बाजारातूनही विकत आणू शकतो. त्याला लागणारी बुक्का म्हणजे मिरची पावडर थोडीशी एक चमचा, मीठ चवीनुसार, लसूण एक पंधरा ते वीस पाकळ्या, आलं दोन ते अडीच इंच, हिंग पावडर थोडीशी एक अर्धा चमचा, हळद आणि जिरे, कोथिंबीर, कांदा दोन मध्यम आकाराचे आणि मिरच्या तुम्हाला किती तिखट हवंय त्याच्यावर. आता आपण पहिल्यांदा मिरची, आलं, लसूण, जिरे हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण आता बारीक करून घेतला आहे. पण आता आपण पीठ मळण्यास सुरुवात करत आहोत. त्यात आधी घालूया मीठ चवीनुसार, मिरची पावडर एक चमचा, कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे ती घातली घालायची आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हळद घालायची आहे एक चमचा, हिंग पावडर घालायची आहे अर्धा चमचा व आता जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलं आहे ते घालायचं आहे. त्यामध्ये मिरची, हिरवी मिरची, आले, लसूण, जिरे इत्यादी साहित्य आहे व ते आता मिक्स करून मळून घ्यायचे आहे. आता आपण पीठ मळून ते एक पंधरा मिनिटं भिजवून घेतले आहे. आता धपाटे करण्यास सुरुवात करूया. अशा प्रकारे गोळा घेऊन तो थापटायचा आहे. त्याच्यात तेल घालून धपाटा त्यात घालायचा आहे व वरून थो पाण्यासारखा हात पाण्याचा हात फिरवायचा आहे.
अशा प्रकारे व तेल सोडणे व झाकून ठेवायचं आहे. आता धपाटा पल पलटून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे किती छान दिसतोय ना. तेल आणखीन एकदा सोडायचं आहे दुसऱ्या बाजूला. अशा प्रकारे आपली धपाट्याची रेसिपी तयार झाली आहे. धपाटे तयार झाले आहेत. त्याच्यासोबत आपण दही, लोणचं, कोरटे चटणी व लोणी इत्यादी खाऊ शकतो. किती छान दिसते बघा. टेस्ट पण मस्तच आहे. आमची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आमची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.